सर्वांना नमस्कार. खरं म्हणजे महिलांचा कार्यक्रम आणि व्यासपीठावरती नेमकं उलट चित्र आहे. त्यामुळे यापुढे सर्व महिला माझ्या भगिनींना विनंती आहे की असा कार्यक्रम अरेंज करताना सगळ्या महिला इथे असल्या पाहिजे. आम्हाला तुम्ही तात्पुरतं जे स्टेजवर आहे तसं बोलवायला पाहिजे, कारण अदरवाईज आमच्या पुरुषाच्या कार्यक्रमामध्ये आम्ही तुम्हाला नाही बसवणार. तुम्ही होतं का बघितलंय? हा, त्यामुळे तुमचा कार्यक्रम आहे, स्टेज तुमचं असलं पाहिजे. आम्ही या ठिकाणी पाहुणे आहोत तर पाहुण्यासारखंच वागवा. घरातल्या आम्हाला तुम्ही ते भटाला दिली वस्ती, भट हातपाय बसली असा प्रकार होतो. त्यामुळे मस्करीचा भाग जाऊ द्या, परंतु आजच्या या हळदी कुंकू कार्यक्रमासाठी उपस्थित सामवेदी ब्राह्मण संघाचे अध्यक्ष आनंद पाटील साहेब, माझे महापालिकेतले होणारे सहकारी निलेश देशमुख, आम्ही दोन बाजूबाजूला असणार आहोत, ते सत्ताधारी पक्षात आणि आम्ही विरोधी पक्षात. माझे दुसरे सहकारी प्रकाश वझे, दीपक पाटीलजी, आमचे चंद्रकांत वझे. खरं म्हणजे आज चंदू आमच्या सोबत असता तर आनंद असा द्विगुणित झाला असता, कारण प्रकाश, चंदू हे दोघंही माझे युवा मोर्चाचे सहकारी. गेली 30 वर्ष भारतीय जनता पक्षामध्ये आम्ही वेगवेगळ्या पदावरती काम करतोय. त्यामुळे माझा विजयाचा आनंदापेक्षा चंदू आमच्यासोबत नाही येऊ शकला त्या सभागृहामध्ये याचंही दुःख तेवढंच आहे. त्याच पद्धतीने मनीषा म्हणजे आशिषची धर्मपत्नी, तसं फारसं तिचा राजकारणाचा संबंध नाही, परंतु सुरेश जोशी आमच्या मंदाताई समोर बसले आहेत, त्याही नगरसेविका होत्या आणि भारतीय जनता पक्षाचं जे मूळ रुजवण्याचं या भागात काम केलं, अशा स्वर्गीय सुरेश जोशींच्या त्या स्नुषा आहेत. त्याच पद्धतीने महिला मंडळाच्या अध्यक्षा शुभदा पाटील, आमच्या शिक्षिका, खरं म्हणजे सूत्रसंचालन आणि शिक्षिका हा जसा असा सोबत जाणारा असतो, तरी आमच्या ताई का थोड्याशा, भारतीताई का थोड्याशा घाबरत घाबरत बोलत होत्या, काही कळत नाही. हो, तो विसरून जावं, समोर कोणी मोठं पोरं बसलेत असं समजावून सुरू करा, बघा कसा दणक्यात आवाज येतो. त्यामुळे आता निलेश असेल, प्रकाश असेल, या दोघांचं हे शहरातल्या पूर्वेच्या भागात होते आणि मला उमराळा, करमाळा, बोळींज या भागातनं सुद्धा आपल्या समाजाची आणि विशेषतः या ठिकाणी जी मातृशक्ती बसलेली आहे त्यांचा मतदाररूपी आशीर्वाद मिळाला आणि त्यामुळे मी स्वतःला भाग्यवान समजतो.